live व्हिडिओच व्हायरल व्हायला लागले ते एक एक दोन दोन हजार व्ह्यूज जायला लागले त्याला.
ह्याला.
live व्हिडिओलाच जायला लागलेत आता. कुठला पण कसा पण live व्हिडिओ करून का नाही हॅशटॅग मार.
बरं, केलाय चालू तर.
विजय कुणाचं आहे?
हं?
अजून कोण आलं?
विजय कुणाचं आहे?
आ
तुझं आहे का?
नाही नाही, त्या म- मयूरच आहे. अजून पोरं कोण आले नाही.
नाही, लय जण येतात.
नाही नाही इथं.
येत दिसतात.
अजून कोण आलं?
अं, नमस्कार मित्रांनो, मी विट्याचा विन्या उर्फ विनोद यादव. तुम्ही मला यूट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला आणि मित्रांनो खरं म्हटलं तर माझ्या मोजीला पण आयडिया आहे. मोजीला हं?
अजून कोणाच आलं नाही. आल्यावर आले आल्यावर अजून कोण आलं नाही ना.
आ- आलेत, ही आलेत की बघत्यात रे, बघत्यात.
जॉईन तर होऊ द्या. आले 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 दोन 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 आले.
इथं फक्त आपल्याला दोघ जण आले, दोघ जण.
हां
इथं आपल्या दोघांसनीच म्हणजे हे दोघच दिसतात, पण बाकीचे बघत्यात आपल्याला.
हां हां.
तुझ्या तुझ्या मोबाईलला करून बघ बरं, तुला दिसलं पाहिजे.
नाही नाही, मी तर लगेच जॉईन होतो.
तर मित्रांनो,
नोटिफिकेशन आलेलं नाही अजून.
यूट्यूबला बरंच सबस्क्राईब टार्गेट वाढलेलं आहे.
आले आले.
दहा हजारच्या सबस्क्राईबमध्ये खरं आलो आहे.
हा, ओके.
आणि मित्रांनो, एवढं प्रतिसाद तुमचा भेटलाय मला, खूप मनापासून तुमचा आभार आहे मित्रांनो.
सत्तावीस जण आलं. पाईप पाईप.
हे पाईप बघा मी धरल्या, कारण का इथं पाणी हो का उन्हाळ्यात कपडे धुवायला लागलेत आमच्या बहिणी, त्यांनासनी हो का सेंटेक्स टाकीमध्ये हो का सोडल्या. मी पाईप नाही धरली तर मग पाईप खाली येते. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताला ही
चला आपला बाळूमामा, बाळूमामा दाखवा. देवारा
हां, तर मित्रांनो तुम्ही म्हणताला ही
देवारा दाखवा का?
तर चला मित्रांनो, तुम्हाला बाळूमामाचा देवारा धावतो. छोटंसं मी आता सध्या सासरवाडीमध्ये आहे. सासरवाडी माझी लय लांबून लांब गावामध्ये आहे आणि तिथून मला याच म्हणलं तर बैलगाडीतून या लागते. खरं तुम्हाला सांगतो, ब ब आमच्या इकडं गाडी नाही भेटत म्हणून बैलगाडीत नव्हता पाठीमाग बघा हो का, आहे का कुठं तर गाडीला हात करावून या लागते मित्रांनो, नाहीतर मग ब बैलगाडी शेतकरी लोक येता जातात त्यांनाच हात करून आम्ही येतोय. मित्रांनो काय नाही हो, गंमत केली. सख्या मामाचे ही घर आहे हो का माझं, आणि मामाचीच मुलगी केलेलं आहे. आणि लय लांब नाही, एक मीटरच्या अंतरावरच घर आहे मामाचं माझ्या. बघा मामाच्या घरी आलोय. बाळूमामाची बारकी छोटंसा फोटो आहे आणि छोटासा देवार आहे बघा तुम्ही.
देवांचं नाव वगैरे सांगा सगळ्याच. कुठल्या काय कुठला कुठला देव.
हो का, या काय मा काय सिंधू बिरोबा खंडोबा आहे, म्हाळसाई आहे, पुन्हा भानवाई आहे, पुन्हा बाळूमामाचा फोटो आहे, महालक्ष्मीचा फोटो आहे, पुन्हा श्रीकृष्णाचा आहे. हो का, श्रीकृष्ण महादेवाचं आणि आपले बाळूमामा.
हे आपले बाळूमामा.
हो का,
सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनल.
आपल्या चॅनलला मित्रांनो खरंच सबस्क्राईब करून घ्या. हो का, निळकंठेश्वर पुण्यामध्ये डोंजे ह्या तिथून निळकंठेश्वर राजा आम्हाला पावलेला आहे. त्याच्यामुळं हो काय कळस तिथलाचा नारळमधला आहे, एवढा मोठा हो का झाड झाले.
बाळूमामा
तर मित्रांनो बाळूमामाचं एवढं व्हिडिओ व्हायरल झाले तो काही
आपले व्हिडिओ जाऊन बघा म्हणा, व्हिडिओ जाऊन बघा.
तुम्ही यूट्यूबला म्हणा किंवा इंस्टाला म्हणा एवढं व्हायरल झाले. तुम्ही यूट्यूबला सुद्धा नाही बघा तुम्ही किती व्हायरल झालेत व्हिडिओ. बाळूमामाचं इंस्टाला चार चार पाच पाच लाख व्ह्यूज गेल्यात आणि कमेंट तर मोजमापच नाही. तीन हजार चार हजार कमेंट आहेत, सॉरी तीन हजार चार हजार लाईक आहेत, दोन अडीच हजार कमेंट आहेत. शेअर बरेच लोकांनी केलेले आहेत मित्रांनो, एवढं शेअर केलेलं आहे, खूप शेअर केलेलं आहेत मित्रांनो. ही तुमचं प्रतिसाद, हीच प्रेम मला पाहिजे जी होतं ती मला भेटलेलं आहे माझ्या बाळूमामाच्या रूपातनं. मित्रांनो एवढा आनंद आणि एवढं खरंच म्हटलं तर खुशीचा दिवस आहे.
लाव माईक लाव. कुठे माईक जोड वरण वर असं कुठे गेला?
नाही यार, हे आयफोनला नाही सिस्टीम वाटतं,
जोडायचं असेल की नाही का याला?
नाही यार.
नाही नाही तसलं नाही.
तर मित्रांनो माझा भाऊ बा बारामती तिथून आला आहे आणि खरं म्हटलं तर त्यानं मला यूट्यूबचे बरेच मित्रांनो माहिती दिली. शपथ जास्त माझी शाळा झाली नाही, तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. माझी कमी शाळा झाली पण यूट्यूबमधली जी माहिती मला माहीत नव्हतं ते मित्रांनो त्यानं मागच्या टायमाला सुद्धा कॉल केला होता. पण फोन जरी केला असता तरी पण मला समजलं असतं. पण तो स्वतः विट्याच्या नाथाष्टमीला आला होता, नाथाष्टमी बघायला. त्यानिमित्त का होईना पण आज बाळूमामाच्या रूपात मला खरंच त्याचं दर्शन म्हणजे एवढं त्यानं मला मदत केला, बाळूमामानंच माझ्या मदत केल्या असं मी माझ्या हृदयाला म्हणतो. यूट्यूबमधलं बरेच ज्या ज्या गोष्टी सक्सेस नव्हत्या त्या सक्सेस मला त्यानं करून दिल्या आणि यूट्यूबची माहितीसुद्धा मला एवढी जास्त नव्हती त्यासुद्धा त्यानं मला मा माहिती करून दिल्या. आता आपण चला त्याच्याकडे वळूया. तर त्यानं एवढं खरं म्हटलं तर प्रेम दावलं आहे की असंच माझ्या हृदयामध्ये राहणार आहे. खूप छान आहे. बघा बारामतीसनं आला आहे.
अं, विजूभाऊ, तर तुम्ही तुमचा चॅनल यूट्यूबला आहे ना?
नाही, अजून बनवलं नाही.
मग तुम्ही आता जी पबजी गेम खेळता ती क- कुठला चा-
रश विजय नावाने चॅनल आहे.
तर मित्रांनो, त्यांचं पबजी गेम आहे बघा.
अजून बनवलेलं नाही चॅनल, बनवणार आहे.
चॅनल ब बनवणार आहे. तर मित्रांनो, त्यांचीसुद्धा लिंक तुम्हाला शेअर करणार आहे मी, कारण का त्यांच्या आपण नवीन आता यूट्यूबला चॅनल ते अ, काढणार आहेत. तर मित्रांनो, त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का विजूदादाने बरेच लोकांनी हेल्प केलेला आहे. तुम्ही किती जणांनी विजूदादा तुम्ही हेल्प केलेला आहे?
खूप मित्रांना केले.
म्हणजे यूट्यूबच्या संदर्भात का इंस्टाच्या पण?
दोन्ही.
दोन्ही पण ना? तर मित्रांनो, अं, माझं इंस्टाचं पण अं, त्यांनासनी दावलं आणि यूट्यूबचं. यूट्यूबमध्ये खरं म्हटलं तर मी फेल होतो, पण अक्षरशः सिरीज खरंच ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो, विजूदादानं मला यूट्यूब म्हणजे माझं पहिल्यापासनं खरं म्हटलं तर अं, पहिला प- आज चार वर्ष झालं यूट्यूबमध्ये बरंच मी कष्ट मेहनत घेतोय. मित्रांनो, तुम्ही बघताय माझं रोज व्हिडिओ आहेत, आज नाही असं नाही, कॉमेडी आहेत, लाईव्ह आहेत, पुन्हा बाळूमामाचं जास्त करून शकतो माझं व्हिडिओ आहेत. आणि इंस्टाला जर बघायला गेला तर माझं वैयक्तिक जे व्हिडिओ होतं, मला ज्या जुन्या गाणी आवडत होत्या त्या अक्षरशः सगळ्या व्हिडिओ गाणे मी टोटल मी बंद केलेलं आहे. मी फक्त बाळूमामाचंच आता करतोय. जर त्याच्यातलं त्याच्यात मला आवडायला लागले एखादं जुनं गाणं असलं तर बघा तुम्ही, अं, माझं गाणं आहे त्याच्यात जुने क-
कमेंट करून सांगा तुम्ही कशा व्हिडिओ बनवतो.
हा मित्रांनो, तुम्हाला जर आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. क- तुम्ही इंस्टावर किंवा यूट्यूबला तुम्ही जाऊन बघू शकता माझा व्हिडिओ. खूप छान बाळूमामाचा आहेत आणि तुम्हाला नक्कीच आवडेल, मला माहीत आहे.
काय आवडलं काय नाही.
आणि मित्रांनो, खरं म्हटलं तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का सबस्क्राईब केलं तर माझं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लवकर येईल, तुम्हाला सगळ्यांच्या आधी व्हिडिओ दिसेल. मित्रांनो, असंच ही प्रेम ही प्रतिसाद असंच ठेवला आहे मित्रांनो, हमेशा राहून द्या. माझं हृदयामध्ये तुमच्या बाबतीत सगळ्यांच्या सर्व मित्रांचा प्रेम असंच राहणार आहे.
आपल्या चॅनलचा वॉच टाइम कंप्लीट करा.
आणि हं?
चॅनलचा वॉच टाइम कंप्लीट करून द्या
हो, आपलं वॉच टाईमचं टार्गेट राहिलं आहे ना.
हा, वॉच टाइम.
तर मित्रांनो, खरं म्हटलं तर सबस्क्राईबचं टार्गेट माझं कंप्लीट आहे. एवढं सबस्क्राईबचं टार्गेट वाढलेलं आहे, मला माहितीच नव्हतं ते जेव्हा बाबतीतलं. पण विजूदादानं माझ्या एवढं मला खरं म्हटलं तर सपोर्ट केला भरपूर. एवढं म त्यानं यूट्यूबमध्ये जाऊन प्रत्येक गोष्टी नाही त्या जे सक्सेस नव्हत्या त्या सक्सेस करून दावल्या. मित्रांनो, फक्त राहिलं माझं वॉच टाईमचं टार्गेट. प्लीज म माझं रिक्वेस्ट एक आहे की तुम्ही जेवढं होता होईल तेवढं वॉच टाईमचं टार्गेट माझं कंप्लीट करून द्या. लय तुमचा उपकार होईल. जय बाळूमामा सर्व मित्रांनी. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा.